MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अहिल्यानगर येथे कृषी उत्पन्न बाजार समिती येथील सभागृहामध्ये झालेल्या कार्यक्रमात द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हिसरे, तालुका करमाळा येथील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल राजेश रघुनाथ पवार यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, मेडल असे पुरस्काराचं स्वरूप आहे. राजेश पवार हे पत्रकार असून गेली अनेक वर्ष फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे बहुजन समाजासाठी काम करतात. यापूर्वी यांना the Buddhist Prerana group Maharashtra राज्य यांच्या वतीने समाजरत्न पुरस्कार आणि दैनिक तुफान क्रांती यांच्या वतीने आदर्श सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारामुळे हिसरे गावात पंचक्रोशीत आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या या सातत्यपूर्ण कार्याची पावती आहे. हा पुरस्कार सोहळा मुख्य अग्निशमक अधिकारी शंकर पिसाळ आणि पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी द ग्रामीण युवा पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अन्सार शेख, राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक जीवन मोहिते, प्रांत अधिकारी सुधीर पाटील, बहुजन समाज पार्टीचे प्रेम मोरे, द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा आणि तालुका प्रमुख यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश काळे यांनी केले, तर प्राध्यापक जीवन मोहिते यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.